अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या मागण्यांची पूर्तता न झाल्यामुळे आणि कोरोना काळातील आर्थिक मोबदला न मिळाल्यामुळे जिल्ह्यातील आशा वर्कर आणि गट प्रवर्तिका आयटक संघटनेच्या वतीने मंगळवारी जिल्हा परिषदेसमोर तीव्र आंदोलन करण्यात आले आहे आणि एक दिवसीय राज्यस्तरीय संप पुकारण्यात आला. Maharashtra राज्यात कोविड एकोणवीसचा प्रादुर्भाव आटोक्यात आणण्यासाठी व मृत्यूचे प्रमाण कमी करण्यासाठी राज्य शासनाने कडक निर्बंध लागू करून सार्वत्रिक लसीकरणाची मोहीम हाती घेतली आहे. कोविड एकोणवीसचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी सरकारने जी मोहीम हाती घेतली आहे त्या कामामध्ये आशा स्वयंसेविका व गट प्रवर्तकांचा सक्तीने समावेश करण्यात आला आहे. आशांनी घरोघरी जाऊन विविध प्रकारच्या तपासण्या करून सर्वे करणे, त्यांचे रेकॉर्ड ठेवणे, कोरोना लसीकरण अंतर्गत कॅम्पमध्ये हजर राहून कामे करणे इत्यादी जबाबदाऱ्या आशा स्वयंसेवकांवर सोपविण्यात आल्या आहे. तसेच या व्यतिरिक्त त्यांना नियमितपणे नेमून दिलेली बहात्तर पेक्षा जास्त कामे करावी लागतात. सदर कामाचा बोजा आशा व गट प्रवर्तकांवर टाकल्यामुळे त्यांच्यावर शारीरिक ताण येत आहे व त्यांचे मानसिक संतुलन बिघडत चालले आहे. परंतु अद्यापही शासन याची दखल घेताना दिसत नाही.
पाच जुलै एकोणीसशे अठरा ह्या दिवशी जे मोदी साहेबांनी जे मानधन हे केलं, जीवन ज्योत विमा मान्य केला होता, तोपर्यंत आजपर्यंतही आशांना आणि गटप्रवर्तिकेला ते जीवन विमाबद्दल मान्यता दिली नाही. त्याबद्दल आमचं असं एक म्हणणं आहे की त्यांचा आम्हाला जीवन विमाचं ज्या आशांचे डेट होऊन राहिले आहे कोरोना काळामध्ये, ज्या योद्धा म्हणून काम करत आहे त्यांना त्यांचा जो जीवन विमा आहे तो त्यांना मिळाला पाहिजे, अशी आमची ही माग आहे. आणि सर्वात म्हणजे आशा आणि गटप्रवर्तिकांना एन आर एच एमच्या सेवेत कायम करून घेण्यात यावे, बस एवढी आमची इच्छा आहे. आणि जे कोरोनामध्ये जे आशा घरोघरी जाऊन काम करतात त्याच्यामध्ये जो गटप्रवर्तिकाला सुद्धा कोरोना लसीकरणावर ड्युटी करावं लागते, त्याच्यामध्ये आम्हाला पाचशे रुपये रोज मिळालाच पाहिजे आणि आमच्या आशाला सुद्धा मिळालाच पाहिजे, अशी ही आमची माग आहे. आणि सरकारने ह्या हाकेला आमच्या काहीतरी मान देऊन आमच्या आशाकडे आणि गटप्रवर्तिकाकडे पाहिलं पाहिजे.
जिल्ह्यातील आशा वर्कर आणि गट प्रवर्तिका यांच्या मागण्यांची तात्काळ पूर्तता न झाल्यास सोळा जूनपासून कोविड एकोणवीस विषयक कामावर बहिष्कार टाकण्याचा इशाराही आशा वर्कर यांनी दिला आहे.
जे काम केलं आतापर्यंत कोविड या कोविडचं काम केलं, मागच्या वर्षीपासून करत आहे आम्ही काम, आम्हाला त्याचा पाचशे रुपये रोज मिळायला पाहिजे. त्यात पुन्हा आमचे जे वाढीव मोबदला आहे तो आम्हाला आता या महिन्यात मिळाला नाही आहे, तो आमचे कोणतेही पैसे त्यांनी कापायला नाही पाहिजे. आमच्यावर मागण्या लादल्या आहे त्यांनी की बा तुम्ही अँटीजन कोविडची टेस्ट करून द्या. आम्हाला सर पगार नाही काही नाही, फुकटात आम्ही कसे काय काम करणार आहे? सगळे लोक गलेलोट पगार भेटणारे लोक घरात झोपले होते, परंतु फक्त अशाच अशा होत्या की त्यांनी कोविडमध्ये काम केलं आणि त्यांना बरे रुग्ण बरे केले. सर्वात जास्त हात असेल तर फक्त आशांचा आहे, कारण की आशा झोपले नाही म्हणून कूलरमध्ये. आम्ही प्रत्येकाच्या घरोघर जाऊन सर्वे करतो, त्यांना विचारतो आणि त्यांना औषध पण देऊन बरे करतो. सगळ्यात जास्त आरोग्य खातंच काम करते यात, बाकी कोणीच नसते. दक्षता समितीमध्ये सर्व लोक असतात, परंतु काही असलं तर आशांनीच करावं. फुकटचं काम आलं की आशांना करावं, म्हणजे आम्ही बिनपगारी आणि फुल अधिकारी आहोत सर आम्ही.
कोणते काम फुकटचं असलं फक्त आशांनीच करावं का असं? शासनाने आमच्या मागण्या मान्य जर केल्या नाही तर आम्ही बेमुदत संपावर राहू. आम्हाला पाचशे रुपये मिळालाच पाहिजे आम्हाला कोविडमधला, आणि जे आम्ही काम करतो त्यांचे पैसे आम्ही लवकर त्यांनी टाकले पाहिजे आमचे पैसे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.